प्रभाग क्रमांक सोळा, हडपसर सातववाडी. सर्व नागरिक बंधू भगिनींना आपला माणूस नगरसेवक Maruti Aba सुमन शिवाजी तुपे यांचा नमस्कार. माझ्या प्रभागाचा विकास हा माझ्यासाठी केवळ एक निवडणूक आश्वासन नसून ती माझ्यासाठी असलेली जबाबदारी होती आणि दोन हजार सतरा साली दिलेली आश्वासने मी प्रत्यक्षात पूर्ण केली आहेत. दोन हजार सतरा हे आव्हानाचे वर्ष होते आणि आता दोन हजार पंचवीस हे माझ्यासाठी संधीचे वर्ष आहे. ही एक संधी माझ्या प्रभागातील विकासाच्या कामांना आणखी गती देण्याची आहे. ही एक संधी प्रत्येक व्यक्तीला माझ्या परिवाराचा सदस्य मानून त्यांच्यापर्यंत सर्व लाभ पोहोचवण्याचे आहे. दोन हजार सतरा साली लोकांनी मला सर्वाधिक मताने विजयी केले, तेव्हा त्यांच्याकडून दाखवलेला विश्वास माझ्यासाठी मोठी जबाबदारी होती आणि ती जबाबदारी मी पूर्णपणे प्रामाणिकपणे पार पाडण्याचा प्रयत्न केला. आपला प्रभाग दोन हजार सतरा पूर्वी वेगळा होता. त्या काळात योग्य रस्त्याची कमतरता, उद्याने, रुग्णालये, कचरा व्यवस्थापन, वारंवार होण्याचे होणारे ड्रेनेजचे अडथळे, लोकांना एकत्र येण्यासाठी वाचनालयाची जागेचा कमतरता, तसेच मुलांसाठी चांगल्या शाळेचा अभाव अशा अनेक मूलभूत समस्या आपण सर्वांनी अनुभवल्या होत्या. माझ्या प्रभागासाठी केलेले पहिले काम म्हणजे माझ्या जाहीरनाम्याची अंमलबजावणी. हा जाहीरनामा सबका साथ, सबका विकास, सबका प्रयास, सबका विश्वास ह्या तत्वावर आधारित होता. माझा प्रभाग माझी जबाबदारी या मंत्राच्या आधारे केलेले सर्वात प्रभावी काम म्हणजे सेमी इंग्लिश शाळा आणि ई ई लर्निंग शाळा उभारणी. ज्या ठिकाणी सर्वे नंबर एकोणतीस ससाणे नगर आणि सर्वे नंबर पस्तीस काळे बोराटे नावले नगर येथे या शाळा स्थापन करण्यात आलेल्या आहेत. माझ्या प्रभागातील मुलांना जागतिक दर्जाचे शिक्षण मिळावे हेच माझे उद्दिष्ट होते. दोन हजार अठरा दोन हजार एकोणीस साली पुणे महानगरपालिकेचे महापौर, उपमहापौर, स्टँडिंग कमिटी सर्व सदस्य यांनी स्पेन, लंडन, बार्सिलोना या ठिकाणी भेट दिली. बार्सिलोनामध्ये असलेल्या शिक्षणाचा दर्जा आपल्या प्रभागामध्ये आणण्याचा माझा संकल्प होता. यामध्ये त्यावेळेचे स्थायी समितीचे अध्यक्ष, आत्ताचे केंद्रीय राज्य उड्डाण मंत्री, सहकार मंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ यांनी मला ई लर्निंग शाळा व सेमी इंग्लिश शाळा पूर्ण करण्यासाठी मदत केली. हडपसरकडून संत ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरू तुकाराम महाराज यांच्या पालख्या पंढरपूरकडे प्रस्थान करतात. वारकऱ्यांची सोय लक्षात घेऊन हडपसरमध्ये कीर्तन, प्रवचन, भजन, संत साहित्य वाचन यासारखे कार्यक्रम होऊ शकतील. संतांच्या पालख्यातून प्रेरणा, वारकऱ्यांसाठी सोयीची निर्मिती यासाठी वारकरी भवनाची निर्मिती करण्यात आली. या वारकरी भवनामध्ये दीड हजार वारकऱ्यांची राहण्याची सोय होऊ शकते. तसेच या वारकरी भवनामध्ये परिसरातील सर्व नागरिक बंधू भगिनींना सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यासाठी त्याची सोय होऊ शकते. रोहन काळे दवाखाना दोन हजार सतरा अठरा साली रोहन काळे दवाखान्याची निर्मिती करण्यात आली. त्यामध्ये प्राथमिक उपचार सर्व होतात. कोरोनाच्या काळामध्ये त्या ठिकाणी लसीकरणाचं काम मोठ्या प्रमाणामध्ये झालेलं आहे. आत्ता त्या ठिकाणी प्राथमिक सर्व प्रकारचे प्राथमिक उपचार त्या ठिकाणी होत असतात. रोहन काळे दवाखान्यामध्ये रोज दीडशे ते दोनशे रुग्णांची तपासणी होत असते. इथून पुढच्या काळामध्ये त्या दवाखान्यामध्ये वेगवेगळ्या सुविधा उपलब्ध करून देण्याचा माझा उद्देश आहे. माझ्या कार्यकाळात आपण एकत्रितपणे प्रभागातील सर्व भागामध्ये उद्यान, ज्येष्ठ नागरिकांसाठी, युवकांसाठी मनोरंजनाचे साधन, व्यायामशाळा, सर्व वयोगटासाठी ओपन एअर जिम असे अनेक सुविधा निर्माण केल्या. हे ओपन जिम आज सकाळ संध्याकाळ लोकांच्या आरोग्याचे, फिटनेसचे आणि सामाजिक एकत्रीकरणाचे केंद्र ठरले आहे. सशक्त भारत स्वस्थ भारत या संकल्पनेतून आपला प्रभाग मोठे योगदान देत आहे. जसे आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी फिट भारत अभियान चालवत होते, तसे प्रभाग क्रमांक सोळा हडपसर सातववाडीमध्ये आम्ही अभियान राबवत आहोत. स्वच्छ भारत सुंदर भारत. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या स्वच्छ भारत अभियानात आपणही उत्साहाने सहभागी झालो. प्रभागात अनेक ठिकाणी ड्रेनेज लाईन, स्वच्छता उपक्रम आणि कचरा व्यवस्थापन प्रकल्प राबवून आपण नागरिकांसोबत मिळून स्वच्छ व सुंदर भारत ही मोहीम यशस्वी केली. दोन हजार एकोणीस दोन हजार वीस मध्ये काळे बोराटे नावले नगर या ठिकाणी अग्निशामक केंद्राची स्थापना झाली. दोन हजार सतरा पूर्वी या भागात अशी कोणतीही अग्निशामक दलाची सुरक्षा नव्हती. त्यामुळे या भागात आग लागल्यावर लोक नेहमी असुरक्षित राहायचे. अग्निशामक केंद्र झाल्यामुळे प्रभागात सुरक्षा, विश्वास आणि तत्परता निर्माण झाली. आपल्याला भारत मातेबद्दल प्रेम असल्यामुळे हडपसर गाव मगराळे या ठिकाणी आपण भारत मातेचं स्मारक उभं करण्यात आलेलं आहे. जनतेच्या हृदयात स्वातंत्र्याची अमरकथा सांगण्यासाठी हडपसर गाडीतळ या ठिकाणी शहीद भगतसिंग स्मारक उभारण्यात आले. गौसेवा हीच राष्ट्रसेवा समजून दोन हजार चौदा साली महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी गौहत्या बंदीचा कायदा आणला आणि त्या दिवसापासून ज्या गाया कसायला कापायला जात होत्या त्या गायीचं रक्षण व्हावं म्हणून धर्मवीर शंभूराजे प्रतिष्ठानच्या माध्यमातून आम्ही तुकाई टेकडी या ठिकाणी गौशाळा सुरू केली. एकशे पस्तीस गायी आता आम्ही त्या ठिकाणी सांभाळत आहोत आणि इथून पुढे सुद्धा ही सेवा कार्यरत राहील. ही सर्व कामे आपल्या प्रभागातील सांस्कृतिक, सामाजिक आणि आध्यात्मिक वातावरण घडवतात. माझ्या कार्यामुळे समाज मला आपला माणूस म्हणून पाहतो, हेच माझ्या जीवनातील समाधान आहे. लोकांच्या प्रेमात मला माझ्या कार्याचे खरे फळ मिळते. मी दिलेला शब्द माझ्यासाठी वचन होते आणि ते मी पूर्ण केले. बालकांच्या हास्यापासून ज्येष्ठांच्या समाधानापर्यंत कार्य केले. E learning school, semi English school, दवाखाना, अग्निशामक, वारकरी भवन अण्णाभाऊ साठे भवन, अभ्यासिका, जुन्या कॅनेलवरील पूल, ओपन जिम, क्रीडांगणे, क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले क्रीडांगण, त्यामध्ये राजमाता जिजाऊ आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचे स्मारक उभारण्यात आले. छत्रपती शिवाजी महाराज यांच्या आशीर्वादाने धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराचा वारसा घेऊन साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभागाचा विकास करण्याचा प्रयत्न केला आहे व पुढेही करत राहणार. चला, यावेळी देखील दोन हजार सतरा सारख्या उत्साहाने, एकतेने, आपुलकीने आणि प्रगतीच्या भावनेने आपण सर्वजण मिळून पुढे जाऊया. आपला माणूस नगरसेवक Maruti Aba सुमन शिवाजी तुपे पुन्हा आपल्या सेवेसाठी सज्ज आहे.